नमस्कार नागपूरकर, पुन्हा एकदा तुमचे स्वागत आहे एका नव्या व्हिडिओमध्ये. जर तुम्ही पहिल्यांदा व्हिडिओ बघत असाल किंवा पहिल्यांदा चॅनलला भेट दिली असेल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, राज्यातील महापालिका, नगरपालिका आणि नगरपंचायतींसाठी नगरविकास विभागाने प्रभाग रचना सुरू करण्याचे आदेश दिले आहे. त्यामुळे नागपूर महानगरपालिकेच्या रखडलेल्या निवडणुकीची लगबग सुरू झाली आहे. गेल्या 2.5 वर्षापासून रखडलेली निवडणूक आता प्रत्यक्षात होण्याची शक्यता आहे. महापालिका निवडणुका ऑक्टोबरमध्ये होणार असल्याचा अंदाज व्यक्त केला जात आहे. त्यानंतर लगेचच जिल्हा परिषद व पंचायत समित्यांच्या निवडणुकांचे आदेश जाहीर होण्याची शक्यता आहे. त्यामुळे ग्रामीण भागातही राजकीय हालचालींना गती मिळाली आहे. महापालिका निवडणुकीच्या हालचालींमुळे जिल्हा परिषद व पंचायत समित्यांच्या निवडणुकांबाबतही चर्चेला उधाण आले आहे. जिल्ह्यात नव्याने नगरपंचायती झाल्याने जिल्हा परिषदेचे क्षेत्र काही प्रमाणात कमी झाले आहे आणि त्यामुळे जिल्हा परिषदेची प्रभाग रचना नव्याने करावी लागणार आहे. तर मित्रांनो, महापालिका, नगरपालिका आणि नगरपंचायतीसाठी प्रभाग रचना सुरू झाली असली तरी जिल्हा परिषद व पंचायत समित्यांबाबत मात्र अद्याप कोणताही अधिकृत आदेश निघालेला नाही. त्यामुळे या निवडणुका दुसऱ्या टप्प्यात म्हणजे डिसेंबर जानेवारी महिन्यात होतील असा अंदाज वर्तवला जात आहे. या निवडणुकांसाठी प्रभाग रचनेचे अधिकार राज्य सरकारकडे असल्याने सरकारच्या निर्णयाकडे ग्रामीण भागातील कार्यकर्त्यांचे लक्ष लागले आहे. तर मित्रांनो, आपल्या सगळ्यांना माहिती आहे की निवडणुका हा आपला जिव्हाळ्याचा विषय आहे आणि नागपूर महानगरपालिकेतील निवडणुका, त्यानंतर नागपूर जिल्हा परिषदेच्या निवडणुका या पुढच्या काळात, येणाऱ्या काळात होऊ घातल्या आहेत. तर त्यासाठी आपल्याला त्यांच्या तारखा लवकरच माहिती होतील. तर मित्रांनो,
व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद आणि असेच व्हिडिओसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब.